नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनलवर खूप स्वागत आहे. आज आपण मन हे बावरे या कथा मालिकेचा तेविसावा भाग बघणार आहोत. हळूहळू मंजिरीने सगळ्यांची मने जिंकली. मंजिरीचं कौतुक ऐकून राया मंजिरीकडे बघतच राहिला. राया आणि मंजिरीची पुन्हा एकदा नजरेला नजर भेटली. प्रेमाच्या बंधनात गुंफलेली मंजिरी तुझ्या स्पर्शाने तुटुंब होते राया. मनाच्या आभाळात तुझीच आठवण, तुझ्या विना श्वासही थांबावा अशी माझी माया. तुझ्या डोळ्यातली जादू मनात उतरावी, तुझ्या स्पर्शाने मंजिरी शहारून जावी, प्रेमाच्या या सुगंधात हरवून जावे तुझ्या राया. मला तुझ्या जवळच सामावून घ्यावे. रायाच्या मनात मंजिरीला बघून शायरी उमगली. अशा प्रकारे हळूहळू मंजिरी रायाचंच नाही तर आईबाबांचे सुद्धा मन जिंकलं. चिडका बिब्बा आणि रागिष्ट असणारा राया मंजिरीच्या प्रेमात हळूहळू बदलू लागला. म्हणतात ना, प्रेम ही अशी गोष्ट आहे की प्रेमाने जग सुद्धा जिंकता येतं. मंजिरी आणि रायाला पहिलाच वेळ झाला होता ऑफिसला जायला, त्यामुळे लवकर नाश्ता करून राया, मंजिरी आणि राणी ऑफिससाठी घरातून निघाले. राया ड्रायव्हिंग करायला बसला. राणी आणि मंजिरी पाठीमागे बसली. गाडीमध्ये लावलेल्या आरशातून रायाचं सगळं लक्ष मंजिरीकडे होतं. मंजिरी राणीसोबत गप्पा मारत होती. अचानक मंजिरीचं लक्ष रायाकडे गेलं. पुन्हा एकदा दोघांची नजरेला नजर भिडली आणि सुरू झाले नजरेचे इशारे. नजरेला नजर भिडली आणि जग थांबलं. डोळ्यांनी बोलले जे शब्दांनी सांगणं अशक्य झालं. अक्षरांमधून नाही, भावना व्यक्त होतात डोळ्यांच्या इशाऱ्यात. त्या क्षणी प्रेमाची एक सुंदर कहाणी जन्म घेते नकळत. दोघांचे नजरेतून गोड इशारे चालू होते. राणीचे लक्ष मंजिरीकडे, राणीचं लक्ष मंजिरी आणि रायाकडे गेलं. दोघांच्या चाललेल्या करामती बघून राणीला खूप हसायला आलं. राणीने गळा खरखरत मंजिरीला हाताने धक्का मारला. अहो जिजू, मी पण इथेच आहे म्हटलं, मी डोळे मिटून बसू काय? राणीचं बोलणं ऐकून दोघांनी पण नजर चोरत साईडला पाहिलं. मी काय म्हणतोय मंजिरी, आता एखादा चांगला मुलगा बघून राणीचं पण लग्न करूया. राया ड्रायव्हिंग करत राणीची मज्जा करत बोलला. रायाचं बोलणं ऐकून मंजिरी सुद्धा राणीची मज्जा करायची म्हणून रायाच्या होला हो करत बोलली.
अहो राया, तुमच्या कोणी पाहण्यात एखादा चांगला मुलगा असेल तर सांगा, लवकरच राणीचे हात पिवळे करूया. मंजिरीचं बोलणं ऐकून राणी आणि राया हसायलाच लागले. काही मंजिरी तुझं म्हणत राणी लागली. केव्हा ऑफिस जवळ आलं थट्टा मस्करीच्या नादात समजलंच नाही. मंजिरी आणि राणी गाडीतून उतरल्या. मंजिरीने रायाला हलकीशी स्माईल देत बाय केलं. तसं रायाने संध्याकाळी न्यायला येतो म्हणून जाऊया म्हणत बाय केलं आणि ऑफिसला निघून गेला. बघता बघता संध्याकाळ झाली. राणी अगोदरच घरी निघून गेली होती. राया मंजिरीच्या ऑफिसजवळ गेला. मंजिरीला फोन करून ऑफिसच्या बाहेर बोलवून घेतलं रायाने. तशी मंजिरी चेहऱ्यावरचे केस बाजूला करत बाहेर आली. पदर सावरत मंजिरी गाडीमध्ये बसली. घरापर्यंत येईपर्यंत दोघांचे फक्त डोळ्यातून इशारे सुरू होते. काही बोलायचं दोघांना सुचलंच नाही. गाडी गेटमधून आत आली. रायाने खाली उतरून मंजिरीच्या साईडचं दार ओपन करून मंजिरीला खाली उतरायला मदत केली. राया गाडी लॉक करत होता. तेवढ्यातच मंजिरी पुढे गेली आणि एकदम अचानक थांबली. अहो राया, काय करताय? आपण घराच्या बाहेर आहोत, कोणीतरी पाहिलं तर काय म्हणतील? सोडा ना माझा पदर. मंजिरीचं बोलणं ऐकून रायाला काही क्षण काहीच कळत नाही. रायाचं लक्ष तिच्या पदराकडे गेलं. मंजिरीचा पदर साईडला असणाऱ्या फुलांच्या झाडामध्ये अडकलेला होता. हे बघून रायाने मंजिरीची मस्करी करायचं ठरवलं. मी का सोडू पदर? कुणाची भीती आहे का? मी माझ्या बायकोचा पदर धरलाय म्हणत राया मंजिरीच्या समोर जाऊन उभा राहिला. रायाला समोर बघून मंजिरीला काही क्षण कळालंच नाही. राया समोर आहे तर पदर कोणी धरला म्हणत मंजिरी पाठीमागे वळली तर पदर फुलांच्या झाडामध्ये अडकलेला होता. मंजिरीची फजिती बघून राया हसायलाच लागला. काय हो राया, तुम्हाला माझी फजिती बघून खूप हसायला येतं ना म्हणत मंजिरीने आपला पदर फुलाच्या झाडातून सोडून घेतला आणि रायासोबत आतमध्ये निघून गेली. आईने गरमागरम मसालेदार चहा बनवून तयार ठेवला होता. मंजिरीने रायासोबत बसून चहा घेतला आणि साडी चेंज करून किचनमध्ये कामाला लागली. मंजिरीला स्वयंपाक बनवायला येत नव्हता, तरीही तिचे किचनमध्ये दररोज नवीन नवीन प्रयोग चालू असायचे. मंजिरीला नवीन नवीन पदार्थ बनवायला खूप मज्जा येऊ लागली होती. मंजिरीने सगळ्यांच्या आवडीचे जेवण बनवलं.
आई बाबा तर मंजिरीचं कौतुक करून थकत नव्हते. सगळ्यांची जेवणं झाली. मंजिरीने किचनमधली सगळी कामं आवरून घेतली आणि रूममध्ये निघून गेली. रायाला मित्राचा फोन आला होता, त्यामुळे हॉलमध्ये बोलतच राहिला होता. थोड्या वेळानंतर राया रूममध्ये आला, पण गाडीची चावी खाली हॉलमध्येच राहिली होती, म्हणून मोबाईल बेडवर ठेवून गाडीची चावी आणण्यासाठी हॉलमध्ये गेला. काही क्षणातच मंजिरी रूममध्ये आल्यानंतर तिला मोबाईल समोर दिसला. तिने मोबाईल ऑन केला तर मोबाईलच्या वॉलपेपरवर तिचा आणि रायाचा फोटो रायाने लावलेला होता. जेव्हा रायाने आणि तिने एकमेकांबद्दलचे प्रेम व्यक्त केले होते तेव्हाचा तो फोटो होता. गालातल्या गालात हसत मंजिरी मोबाईलमधल्या फोटोतल्या रायाच्या चेहऱ्यावरून हात फिरवत होती. तेवढ्यात पाठीमागून हळूच राया रूममध्ये आला. मंजिरी फोटो बघण्यात एवढी मग्न झाली होती की तिला राया आलेला सुद्धा कळालं नाही. मंजिरीचं काय चाललंय हे रायाने हळूच पाहिलं आणि एकदम मंजिरीला आवाज दिला, ओ हॅलो, काय करतेस माझा मोबाईल घेऊन? मंजिरी एकदम दचकली. तू पण इतर बायकांसारखी आहेस का ग, ज्या नवरा नसताना नवऱ्याचा मोबाईल चेक करतात? रायाचं बोलणं ऐकून मंजिरीला हसायला झालं. अहो राया, काहीही काय काय पण बोलता, मी त्या मोबाईलचं वॉलपेपर बघत होते तुमच्या. रायाने तिच्या हातातला मोबाईल घेतला आणि मोबाईलवरच्या फोटोवर हात फिरवत मंजिरीला बोलला की ही तर लाईफ लाईन आहे माझी. रायाचं बोलणं ऐकून मंजिरी त्याच्याकडे बघतच राहिली. तुला माहिती आहे, तुझा फोन आला की तुझ्या कॉन्टॅक्ट नंबरवर मी कोणता फोटो सेव्ह केलाय ते? रायाचं बोलणं ऐकून मंजिरी लाजतच बोलली की दाखवा ना मग, मला बघायचं आहे तुम्ही माझा कोणता फोटो सेव्ह केलाय. रायाने मंजिरीकडे फोन केला. ही नजाकत, हे प्रेम, हे सौंदर्य फक्त तुझ्यातच दिसू शकतं म्हणत रायाने ब्लँक स्क्रीन मंजिरीला दाखवली. ब्लँक स्क्रीन बघून मंजिरीला काहीच कळत नाही. हे काय, ही तर ब्लँक स्क्रीन आहे. मंजिरी जरा आश्चर्यचकित होऊनच बोलली, अगं पण तू दिसतेस की त्यात, तोच फोटो लावलाय मी म्हणत राया मंजिरीच्या जवळ गेला. तुझं सौंदर्य एका फोटोत कॅप्चर होऊ शकत नाही, राया हसतच मंजिरीला म्हणाला. तसं मंजिरी खूप लाजली. बराच उशीर झाला होता म्हणून मंजिरीने लाईट्स ऑफ केली. दोघे पण बेडवर झोपले. राया लगेचच झोपला, पण मंजिरीला काही केल्या झोपच येत नाही. मंजिरी इकडे तिकडे बेडवर करत तळमळत पडली. थोड्या वेळातच नेहमीप्रमाणे राया घोरायला लागला.
रायाचं घोरणं ऐकून मंजिरी हसायलाच लागली. रायाला मंजिरी उठवून उठवून दमली, पण काही केल्या राया उठलाच नाही. अहो राया, उठा ना, किती घोरताय तुम्ही, म्हणत मंजिरी झोपेला आलेल्या डोळ्यांनी झोपा घोर तुम्ही एकटेच म्हणून रागाने मंजिरी हॉलमध्ये सोफ्यावर जाऊन झोपली. क्षितिजावरची सोनेरी किरणे आसमंत पसरली सगळीकडे. पक्ष्यांचा किलबिलाट चालू झाला. बागेतल्या सोनचाफ्याच्या आणि मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध सगळीकडे दरवळला. बाल्कनीतून येणारी थंडगार हवा रायाला गुदगुल्या करत होती. थंडगार हवेच्या स्पर्शाने रायाला जाग आली. राया आळस देत डोळे चोळत साईडला झोपतच मंजिरीला शोधू लागला, पण मंजिरी बेडवर नव्हती. राया मंजिरीला आवाज देत उठला. त्याला वाटलं बाथरूममध्ये असेल. बराच वेळ रायाने मंजिरीची वाट पाहिली, पण मंजिरी काही बाथरूममधून बाहेर आलीच नाही. रायाने जाऊन बाथरूम चेक केलं, पण बाथरूममध्ये मंजिरी नव्हती. किचनमध्ये असेल म्हणून राया जिन्यावरून खाली आला, पण मंजिरी त्याला किचनमध्ये सुद्धा दिसली नाही. राया आईला आवाज देत, अगं मंजिरी कुठे गेली म्हणत आईच्या रूमकडे जात होता. तेवढ्यातच रायाचं लक्ष सोफ्यावर निरागसपणे झोपलेल्या मंजिरीकडे गेलं. मंजिरी एखाद्या लहान मुलासारखं पाय जवळ घेऊन झोपलेली होती. थंडगार हवेचा स्पर्श होत होता, म्हणून अंगावरचे ब्लँकेट अजूनच ओढून अंगावर घेतले. झोपलेल्या मंजिरीचं सौंदर्य बघून रायाला एक कविता सुचली. झोपलेल्या मंजिरीचं रूप जणू चंद्राची कोवळी किरण, नाजूक ओठांवर मंद हास्याची छाया, गालावर उमटलेली गुलाबाची सुरेख कळी, झोपलेल्या या परीला स्वप्नातल्या रंगांची माया, केस तिचे जणू काळ्या रात्रीची नीरव शांतता, डोळ्यावर आलेली पापणीची गहिरी घट्टता, शांत झोपेत हरवलेली तिची मासुमियत, तिला पाहून मनाला येते एक अनोखी शांतता. हवा तिच्या अंगाला स्पर्शून जाते हळूवार, स्वप्नातल्या दुनियेत फिरते ती मंद मंद वार. तिचं रूप जणू जादूची कोणीतरी कारागिरी, तिच्या सुंदर झोपलेल्या चेहऱ्यातच दडले स्वर्गाची परी. रायाने मंजिरीच्या गालावर हळूवार आपल्या बोटांचा स्पर्श केला, तसं मंजिरीला रायाच्या स्पर्शाने जाग आली. मंजिरीने रायाला बघून हळूच गालातल्या गालात स्मित हास्य केलं. अगं मंजिरी, तू बाहेर येऊन हॉलमध्ये सोफ्यावर का झोपलीस? रायाचं बोलणं ऐकून मंजिरी हसत उठली.
काय हो राया, किती घोरताय तुम्ही? तुमच्या घोरण्यामुळे माझी रात्रभर झोप नाही झाली. कितीतरी वेळा तुम्हाला मी उठवलं पण तुम्ही काही उठलाच नाही, म्हणून शेवटी इथे येऊन झोपले मी. मंजिरीचं बोलणं ऐकून रायाने स्वतःच्याच कपाळावर हात मारून घेतला. बरं चल, लवकर उठ आणि आंघोळ आवरून घे, तोपर्यंत मी गरमागरम चहा करतो. बोलून राया चहा करायला किचनमध्ये निघून गेला. थोड्या वेळातच आई उठून किचनमध्ये आली तर राया चहा करत होता. रायाला किचनमध्ये बघून आईला खूप आश्चर्य झालं. अरे राया, आज तू किचनमध्ये? आई पेपर घेत बोलली. होय आई, आज मी किचनमध्ये. आज तुला आणि मंजिरीला सुट्टी. असं बोलून राया किचनमध्ये चहा आणि नाश्ता बनवायला लागला. रायामध्ये होणारा बदल बघून आईला खूप बरं वाटलं. थोड्या वेळातच जिन्यावरून मंजिरी आंघोळ करून पिवळ्या रंगाची लाल काठाची साडी नेसून उतरत होती. रायाचं लक्ष तिच्याकडे गेलं आणि राया तिच्याकडे बघतच राहिला. मंजिरीला पाहण्याच्या नादात रायाचा नाश्ता जळणार की उत्तम होणार हे आपण पुढच्या भागात बघणार आहोत. तुम्हाला राया आणि मंजिरी मधलं रोमॅन्टिक क्षण आवडतात की दोघांच्या मध्ये असणारं भांडण आवडतं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.